Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. halad rusli kuku hasle ह्या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आपली ही कृष्णाची आहे ती दुष्यंतला घेऊन इकडे या बाळजाबाईंच्या घरासमोर येते आणि पूजाला खूप मोठमोठ्याने आवाज देत असते. तेव्हा पूजा, बाळजाबाई आणि इकडे घरातील सर्वजण बाहेर येतात. तेव्हा कृष्णा जी आहे ती आपल्या ह्या पूजाला बोलते की आज मी गाव सोडून चालले आहे, त्यामुळे म्हटलं की बघावं आपल्या लाडक्या बहिणीला जाताना एकदा भेटून. अगं पूजा, मला तुला आज अशी गोष्ट द्यायची आहे की जे तुझ्या हक्काचं आहे. असं जेव्हा कृष्णा जी आहे ती पूजाला बोलते आणि तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवत असते तेव्हा पूजा लगेच ह्या कृष्णाचा हात झटकते आणि पूजा खूप रागाने या कृष्णाकडे बघते. त्यावर कृष्णा बोलते की हे बघ पूजा, तुझं प्रेम आहे ना दुष्यंत साहेबांवर? तेव्हा पूजा बोलते की हो, माझं खूप प्रेम आहे दुष्यंत सरकारांवर, असं पण इकडे ही पूजा बोलत असते. त्यानंतर इकडे बाळजाबाई जी आहे ती आता कृष्णाकडे बघते. कृष्णा बोलते की हे बघ, तू ह्या प्रेमासाठी त्यांच्यासाठी काही करू शकते ना, नक्की करू शकते. तर इकडे पूजा बोलते की हो, करू शकते. हे काही विचारणं झालं का? कुठलाही माणूस आपल्या प्रेमासाठी काही करू शकतो कृष्णा, असं ही पूजा जेव्हा बोलत असते तेव्हा सावित्री खूपच खुश होते. म्हणजे तू प्रेमाचं नाटकसुद्धा करू शकतेस का, असं जेव्हा कृष्णा बोलते त्यावर इकडे ही पूजा जी आहे ती बोलते की तू कृष्णा काय बोलतेस हे? अगं डॉक्टरांनी माझा आजार सिद्ध केलाय आणि तू हे काय बोलते, असं जेव्हा आता ही पूजा बोलत असते तेव्हा मित्रांनो ही कृष्णा मागचा पुढचा विचार न करता एक सनकन जोरामध्ये ह्या पूजाच्या कानाखाली लावते. आता इतकी काही जोरामध्ये कानाखाली या कृष्णाने मारलेली असते तेव्हा पूजा आता खूप रागाने बघत असते. त्यानंतर कृष्णा बोलते की तू माझी बहीण आहे, बहीण जर नसती ना तर जीव घेतला असता, माझ्या नवऱ्यापासून लांब राहायचं, तुला लाज नाही वाटली का, असं पण इकडे ही कृष्णाची आहे ती बोलत असते. आता मित्रांनो कृष्णा खूप चिडलेली असते बरं का. कृष्णाने चांगलाच रुद्र अवतार धारण केलेला असतो. तेव्हा इकडे ही पूजा जी आहे ती खूप रागाने बघत असते आणि कृष्णासुद्धा खूप भडकलेली असते. अगं आजाराचं खोटं नाटक करून आमच्या डोळ्यामध्ये धूळ फेकायला तुला थोडीशी लाज कशी नाही वाटली? तू हे सर्व का केलं सांग? याला प्रेम नाही म्हणत, याला स्वार्थ म्हणतात, स्वार्थ, असं पण इकडे कृष्णा बोलते. तू फक्त पैशाच्या लोभापायी केलेला स्वार्थ, असं पण इकडे कृष्णा बोलत असते. अगं तुझ्या एका प्रेमासाठी मी दुष्यंत सरकारना सोडून चालले होते. ज्या बहिणीला आयुष्यभर मला विचारलं नाही, कधी मानलं नाही, चार चौघामध्ये कायम नेहमी अपमानच केला, त्या बहिणीसाठी मी यांना सोडून चालले होते. माझ्या काळजावरती दगड ठेवून माझ्या काळजाच्या तुकड्यासाठी मी माझ्या सौभाग्याला सोडून चालले होते पूजा, असंही कृष्णा चिडूनच आता ह्या पूजाला बोलत असते. अगं तू काय मला मूर्खामध्ये काढलंस का? माझा विश्वासघात केला का? लाज नाही वाटली का तुला थोडीशी? असं जेव्हा आता ही कृष्णा बोलत असते तेव्हा घरातील सर्वजण बघत असतात, जयकांतही असतो. आता इकडे कृष्णा इतकी चिडलेली असते तेव्हा पूजा लगेच बोलते की डी, अरे ही काय बोलते बघ ना.
हिचं नेमकं काय चाललंय मला काहीच कळत नाही. आता इकडे पूजाही चिडते. त्यावर इकडे कृष्णा बोलते की तुझ्या ध्यानात येत नाही का, थांब आता, बंब्या बंब्या इकडे चल असं म्हणत इकडे बंब्या जो आहे तो आता सर्वांसमोर येतो. तेव्हा इकडे कृष्णा बोलते की बघ बंब्या आलाय बघ. आता मित्रांनो या बंब्याने कृष्णाने जो काही प्लॅन केलेला असतो, कारण ह्या पूजाने ज्या व्यक्तीला हाताशी धरून हे सर्व घडवलेलं असतं, बंब्या त्या व्यक्तीला तिथे घेऊन आलेला असतो. आता इकडे पूजा त्या माणसाला बघून खूपच टेन्शनमध्ये येते. दुष्यंतही समोर असतो, काका काकी असतात, बाळजाबाई असते. पूजाच्या तर पायाखालची जमीनच सरकते. आता इथे कुठेतरी प्रेक्षकांच्या मनासारखी मालिका थोडीशी वळणावर दाखवली बरं का, कारण नेहमी आता आपल्या कृष्णाच्या बाबतीमध्ये अन्यायच दाखवला जात होता, परंतु आज कुठेतरी मालिकेला एक वेगळंच वळण मिळालंय. कारण आता या पूजाचं जे काही कट कारस्थान आहे ते आज सर्व प्रेक्षकांसमोर आलेलं आहे. आता इकडे बाळजाबाई लगेच पूजाकडे वाकड्या नजरेने बघू लागते, कारण पूजाचं खरं सत्य समोर आलेलं असतं. कृष्णा ही आपल्या ह्या पूजाला बोलते की तुझा खोटा आजार सिद्ध करण्यासाठी ह्या डॉक्टरांना मी इथे आणलंय असंही कृष्णा बोलत असते. त्यावर इकडे बाळजाबाई लगेच बोलते की कृष्णी याच्यापर्यंत पोहोचलीच कशी, आता ह्या डॉक्टरांनी जर सर्वांसमोर माझं नाव घेतलं तर माझीसुद्धा खैर नाही असंही बाळजाबाई आपल्या मनाशी बोलते. त्यावर आता कृष्णा ही डॉक्टरांना बोलते की डॉक्टर घडाघडा बोलायचंय, नाहीतर तुमचं ऑपरेशन मी इथेच करून टाकेल असंही कृष्णा बोलत असते. आता पूजाही बघत असते. त्यानंतर डॉक्टर बोलतात की बाळजाबाई जी आहे ती या डॉक्टरांना काहीच सांगू नका असं खुणावत असते. तेव्हा इकडे कृष्णा पुन्हा डॉक्टरांना बोलते की डॉक्टर तुम्ही तोंड उघडणार की ऑपरेशनची तयारीला लागू असं जेव्हा कृष्णा बोलते, आता डॉक्टरला सुद्धा खूप टेन्शन आलेलं असतं. दुष्यंतही बघत असतो. तेवढ्यामध्ये डॉक्टर जे आहेत बोलतात की सांगतो मी सर्व, हा सर्व पूजा मॅडमचा प्लॅन होता असं जेव्हा डॉक्टर बोलत असतात तेव्हा आता सर्वजण पूजाकडे बघत असतात. पूजाला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो, त्यांची स्मरणशक्ती गेली आहे, हा सर्व बनाव होता आणि हे सर्व तिने माझी मदत पैसे देऊन घेतली होती असे डॉक्टर सर्वांसमोर कबूल करून देतात. तिने आत्महत्या करण्याचा सुद्धा काहीच प्रयत्न केलेला नव्हता, फक्त तिने नाटक केलेलं होतं असं जेव्हा आता डॉक्टर बोलत असतात तेव्हा दुष्यंत थोडासा हसतो, कृष्णा बघत असते. त्यानंतर इकडे डॉक्टर बोलतात की हा ठरवून केलेला प्लॅन होता, फक्त तिला दुष्यंत साहेबांच्या आयुष्यात जायचं होतं या पूजाला असं डॉक्टर बोलत असतात. आणि हे सर्व करण्यासाठी ही मला पाच लाख रुपये मोजणार होती असं पण इकडे डॉक्टर जेव्हा सांगत असतात, आता तर सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. काका, जयकांत, काकी आणि बाळजाबाई हे खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. सर्वांना खूप मोठं सत्य जे आहे ते समजलेलं असतं. तेव्हा पूजा जी आहे ती बोलते की ए डॉक्टर तू काय बोलतोस हे सर्व खोटं आहे, खोटं आहे सर्व, असं जेव्हा ही पूजा बोलत असते तेव्हा इकडे पूजा जी आहे ती दुष्यंतसमोर जाते आणि बोलते की हे सर्व खोटं आहे, हे सर्व खोटं आहे डी, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. असं जेव्हा इकडे ही पूजा बोलत असते तेव्हा दुष्यंत ह्या पूजाला जोरामध्ये ढकलून देतो. सावित्री बोलते की दुष्यंत सरकार तुम्ही असं काही करू शकत नाही. आता इकडे दुष्यंत जो आहे तो या सावित्रीवर खूप चिडतो, पूजावरही खूप चिडतो आणि बोलतो की अगं स्वतःच्या बहिणीच्या संसारात विष कालवतेस, तुला काहीच कसं वाटत नाही, असं हा दुष्यंत या पूजाला बोलतो. तेव्हा बाळजाबाई बोलते की दुष्यंत तू काय करतो, बघ दुनिया कुठे गेली ती, असंही बाळजाबाई बोलत असते. तरी तुझे डोळे उघडलेत की नाही, असं पण इकडे ही बाळजाबाई बोलत असते. जी आपल्या माणसांची नाही राहिली ती परक्यांची काय होणार, असं बाळजाबाई बोलत असते. अरे ही मुलगी बहिणीचा संसाराचं वाटोळं करायला आली होतीस, बरं झालं तू हिचा नाद सोडला. सावित्रे अगं तुम्ही काय खेळ मांडलाय माझ्या घरात, असं बाळजाबाई सावित्रीला बोलतात. त्यावर इकडे सावित्री बोलायला लागते तेव्हा इकडे बाळजाबाई लगेच बोलतात की तू जशी कारस्थानी आहे तशी तुझी पोरगीसुद्धा कारस्थानी आहे. आता इकडे पूजा जी आहे ती इतकी उठते आणि भडकते. तेव्हा दुष्यंत जो आहे तो बोलतो की अजिबात आवाजवर करायचा नाही पूजा, मागे हो, चल चल मागे हो, असं इकडे हा दुष्यंत बोलत असतो. आता दुष्यंतही खूप चिडलेला असतो, पूजाही खूप चिडलेली असते. त्यानंतर दुष्यंत बोलतो की अगं मी तुझ्यावरती विश्वास ठेवला आणि चूक केली खूप मोठी, हे जे काही झालं ते बरंच झालं, उगं तुझ्याशी मी ब्रेकअप करण्यापासून वाचलो, असं पण इकडे दुष्यंत बोलतो. तुझ्यासारखी कारस्थानी मुलगी माझ्या आयुष्यात जर आली असती ना, माझ्या अख्ख्या फॅमिलीला उद्ध्वस्त केलं असतं तू, असं हा दुष्यंत जेव्हा बोलत असतो तेव्हा पूजाच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. पूजा खूप रडत असते आणि पूजा लगेच या कृष्णाला पकडते आणि लगेच बोलते की मार, काय मारायचं ते मार. आता पूजा आणि कृष्णा यांच्या दोघींमध्ये मारामारी सुरू होतात. पूजा बोलते की माझं डीवर खूप प्रेम आहे, समजलं का तुला, असं जेव्हा पूजा बोलत असते तेव्हा आता कृष्णाही खूप चिडते. कृष्णा बोलते की बाद झालं तुझी नाटकं, बंद कर तुझा आवाज हा, असंही कृष्णा बोलत असते. शब्द जरी तोंडातून बाहेर काढला ना तर जीभ आसडून हातात देईन. कुठल्या प्रेमाची वार्ता करते, तुझं प्रेम जर खरं असतं ना ही नाटकं करायची गरज तुला पडलीच नसती, परंतु तू प्रेमाचं नाटक केलं, खोटं वागली, तू नालायक मुलगी आहेस नालायक, असं जेव्हा आता कृष्णा या पूजाला बोलत असते तेव्हा पूजाही खूप चिडलेली असते. पूजाही बोलते खूप. पूजा बोलते की अगं माझ्या बापालाही खाऊन टाकलं तू, अगं जेव्हा तोंडावर पडून मेली असते ना लहानपणी तेच बरं झालं असतं, असं पूजाही बोलत असते. बोलते की तू माझ्या आयुष्याला लागलेला एक शाप आहे, असं जेव्हा ही पूजा बोलत असते तेव्हा मित्रांनो या भक्तीने सुद्धा आता पूजाचे एका जोरात कानाखाली ठेवून दिलेली असते. बघा कृष्णाच्या पाठोपाठ आता या भक्तीने सुद्धा या पूजाचं थोबाड फोडलेलं असतं. कृष्णा बघत असते, भक्ती बोलते की आज मी तुझी सख्खी बहीण आहे तरी तुला बोलते, खूप बेमान मुलगी आहे तू, असं इकडे ही भक्ती बोलत असते. अगं ज्यावेळेस तुला लहानपणी या कृष्णाने वाचवलं नसतं ना, आज हे तुझं संकट जे आहे ते कृष्णाच्या आयुष्यात आलंच नसतं. कृष्णा नाही, तू आमच्या आयुष्याला लागलेला एक शाप आहे असंही भक्तीसुद्धा आता ह्या कृष्णासमोर पूजाला बोलत असते. अगं तू पैशासाठी कुठल्या थराला गेली, एवढं मोठं कारस्थान रचलं. अगं ज्या मुलीने तुझा जीव वाचवला तिच्या संसारात विष कालवायला निघालीस का तू? त्यानंतर इकडे पूजा बोलते की अरे मी तुझ्याबरोबर आयुष्य काढण्याचं स्वप्न रंगवलं होतं आणि तू मला झिडकारतो का, असंही पूजा या दुष्यंतला बोलते. माझ्या स्वप्नांचं काय आता डी, असंही पूजा या दुष्यंतला बोलते. आता ही कृष्णा जी आहे ती बोलते की डी, मी नाही जगू शकत तुझ्याशिवाय, प्लीज डी, मी चुकले, मी तुझी माफी मागते, मान्य करते मी तुला, असं पण इकडे ही पूजा बोलत असते. पूजा जी आहे ती गाडीमध्ये बसते आणि बोलते की मला जगायचंच नाही. इकडे आता दुष्यंत जो आहे तो बोलतो की बस गाडीमध्ये चल, आपण ॲक्सिडेंटच करू, आता दोघं संगच मरू, असं म्हणत इकडे पूजा आणि दुष्यंत दोघे गाडीमध्ये बसतात आणि हा दुष्यंत जो आहे तो खूप फास्ट गाडी चालवत असतो. तेव्हा पूजा जी आहे ती या दुष्यंतला बोलते की प्लीज तू एवढी फास्ट गाडी चालवू नको. तेवढ्यामध्ये आता कृष्णा जी आहे ती पाठीमागून आपल्या गाडीवरती बसून चाललेली असते आणि जो दुष्यंत इतका फास्ट चाललेला असतो हे सर्व कृष्णाच्या लक्षात येतं. तेव्हा आता पूजा जी आहे ती या दुष्यंतला बोलते की प्लीज तू एवढी फास्ट गाडी चालू नको आणि कृष्णा जी आहे ती त्यांच्या गाडीच्या पाठीमागे असते. इकडे ही पूजा जी आहे ती खूप रडत असते. पूजा बोलते की मला जगायचं आहे डी, प्लीज डी असं करू नको. अरे अरे बघ ते बघ समोर काय आलं ते, असं पण इकडे ही पूजा बोलत असते. दुष्यंत बोलतो की आज आपल्याला एकत्र मरायचं, तू माझ्यासाठी जीव द्यायला तयार आहेस ना, मग चल चल मरू आपण, असं जेव्हा आता दुष्यंत बोलत असतो तेव्हा खूप मोठं पाणी समोर असतं, समुद्र असतो, त्या समुद्रात गाडी आता दुष्यंतने घातलेली असते. आता पूजा जी आहे ती समोर बघते तर खूप पाणी पाणी असतं आणि दुष्यंत जो आहे तो गाडी थांबवतो. तो दुष्यंत गाडी थांबवतो आणि गाडीच्या खाली उतरतो आणि ही पूजा जी आहे गाडीमध्ये बसलेली असते. दुष्यंत तिला गाडीच्या खाली उतरवतो. तेवढ्यामध्ये कृष्णा जी आहे ती पाठीमागून तिथे गाडीवरती बसून आलेली असते आणि ह्या दुष्यंतला ती मोठ्याने आवाज देत असते. कृष्णा जी आहे ती पळतच आपल्या दुष्यंतसमोर जाते आणि दुष्यंतला घट्ट मिठी मारते आणि हे सर्व बघून आता पूजा जी आहे ती खूप चिडलेली असते. आता ही कृष्णा अगदी दुष्यंतला मिठी मारते आणि खूप रडत असते आणि तेव्हा हे सर्व पूजाने बघितलेलं असतं. त्यानंतर इकडे कृष्णा लगेच आता या दुष्यंतला मिठी मारते तेव्हा इकडे दुष्यंत बोलतो की बघ तिला मला काहीच झालेलं बघवायचं नाही. मला पाठीमागे साप चावला होता त्यावेळेस कृष्णाने माझ्या हातातलं विष जे आहे ते काढून टाकण्याचा प्रयत्न केला होता. याला प्रेम म्हणतात, प्रेम. बघ पूजा, असं जेव्हा हा दुष्यंत बोलत असतो, तुला आयुष्यात कधी खरं प्रेम मिळणार नाही आणि काहीच नाही, असं पण इकडे दुष्यंत बोलतो.
त्यावर आता कृष्णा जी आहे ती पूजाला बोलते की तू बरोबर नाही वागलीस पूजा, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. मला वाटलं होतं की माझी बहीण खूप शिकलेली आहे, गुणवान आहे, परंतु तुझं खरं रूप जेव्हा कळलं ना तेव्हा तू फक्त असं कळलं की मला बिंडोक मुलगी आहे, असंही कृष्णा पूजाला बोलते. तुझ्याशी असं बोलायला आवडत नाही मला, ही कृष्णा बोलत असते. तेव्हा आता दुष्यंत बोलतो की जाऊ दे, नको सांगू, खूप स्वार्थी मुलगी आहे ती, अगं ही गेलेली केस आहे फक्त, असं दुष्यंत या कृष्णाला बोलतो. जे झालं ते खूप वाईट झालं पूजा, तुला आता संधी मिळाली असं समज. आजपर्यंत तू जे काही वागली ना त्याचा पश्चाताप झाला तर ठीक, परंतु एक गोष्ट ऐक माझी, इथून पुढे आयुष्यामध्ये चांगली वाग, असंही कृष्णा आता या पूजाला बोलते. त्यानंतर कृष्णा बोलते की चला दुष्यंत सरकार तुम्ही इथून, असं म्हणत तिकडे कृष्णा जी आहे ती या दुष्यंतला तिथून घेऊन जाते. दुष्यंत आणि कृष्णा एकमेकांच्या मिठीत पडतात. तर मित्रांनो, आता नेमकं काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.